ब्राह्मणवाडा येथे डायरिया व न्युमोनिया बाबत जनजागृती मालेगाव तालुक्यातील ब्राह्मणवाडा या गावात डायरिया व न्युमोनिया या स्वच्छते विषयक जनजागृती करण्यात आली सेल्फ केअर फॉर न्यू मॉम ॲट किड्स अंडर फायव्ह प्रोजेक्ट अंतर्गत प्लान इंडिया रेकिट रेड्डे टॉल स्वास्थ्य बनेगा इंडिया आणि स्वास्थ्य विभाग वाशिम यांच्या संयुक्त उपक्रमाअंतर्गत ग्रामपंचायत मेडशी एकांबा दिवठाणा मरसूड ब्राह्मणवाडा राजुरा नागरदास या गावात डायरिया आणि न्युमोनिया सांस मोहिमे या विषयावर विशे विशेष पथनाट्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते कार्यक्रमाची सुरुवात मनोरंजनाच्या माध्यमातून करण्यात आली ज्याने गावकऱ्यांचा मनोरंजक पद्धतीने उत्साह वाढेल आणि विषयातील त्यांची आवड निर्माण होईल यानंतर नुक्कट नाटक टीमने डायरी आणि न्युमोनियाच्या उपचारासाठी ओ आर एस आणि झिंक गोळ्यांचे महत्त्व पटवून दिले डब्ल्यू एच ओच्या स्वच्छतेसंदर्भातील सात सूत्री कार्यक्रमाची सविस्तर माहिती या नाटकाच्या माध्यमातून ग्रामस्थांना देण्यात आली सी एच डब्ल्यू यांनी निर्जलीकरण आणि आर चा योग्य वापर करण्याची प्रात्यक्षिक करून गावकऱ्यांना हे समजण्यास मदत झाली त्यांच्या थेट प्रात्यक्षिकातून प्रक्ष प्रेक्षकांना सोप्या आणि प्रभावी उपायांची माहिती दिली कार्यक्रम दरम्यान स्थानिक सरपंच उपसरपंच शाळेतील शिक्षक वर्ग तसेच सी एच ओ अशा बोगटे ग्रामस्थ महिला पुरुष व शाळेतील चिमुकले उपस्थित होते कार्यक्रम दरम्यान प्लॅन इंडियाचे स्टेट मॅनेजर दिनेश प्रजापती ब्लॉक ऑफिसर भूषण कोल्हे ब्लॉक ऑफिसर उनोद विनोद उन्हाळे सी एच डब्ल्यू मोहिनी उईके शीतल जाधव नागडे वैशाली शुभा इंगडे गुलाबी दिदी आशा कार्यकर्ता अंगणवाडी सेविका ग्रामस्थ आणि संपूर्ण पथनाट्य संघाने कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य केले मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले